सर, तुमचे पण धन्यवाद.
काय रे टकमकराव, इकडे बघ माझ्याकडे. अरे इकडे बघ, अरे माझ्याकडे बघ,
हम्म.
अरे इकडे बघ.
हम्म.
का रे? अरे माझ्याकडे पहा.
हम्म.
का
मला त्या पोरींकडे बघून ना.
पोरींकडे का? आणि तिकडे पोरं काय, पोरं काय तुला चावत आहेत का?
हम्म.
मग पोरींकडे का बघायचंय?
मला सोयरीक करायची बायको,
बायको करायची आणि इथल्या हळगावची का बरं?
कारण माझ्या स्वप्नामध्ये काल भैरवनाथ आले होते.
भैरवनाथ. आणि ते काय म्हणाले?
ते म्हणाले, ज्या शाळेचे नाव भैरवनाथ आहे
बर, ज्या शाळेचं नाव भैरवनाथ आहे
त्याच शाळेतली मुलगी तुला बायको मिळेल.
तुला भैरवनाथ शाळेतली बायको मिळेल का?
हम्म.
या मराठी शाळेतल्या नको का?
हम्म.
या मराठी शाळेतल्या मुली
नको.
मग कोण पाहिजे? त्या कोणत्या पाहिजे? तिकडं. हा बर बर बर, तीच तुला बायको मिळेल. बर, अरे मग मला सांग, अरे ए बस खाली बस, ए खाली बस. हा, आता तुला भैरवनाथ शाळा आवडली ना?
हम्म.
तुला भैरवनाथ शाळा आवडली ना?
हम्म.
मी काय म्हणतो, तुला भैरवनाथ शाळा आवडली ना?
अरे पुढे बोलते.
हा बर बर. मग जर तुला भैरवनाथ शाळा आवडली तर त्या भैरवनाथ शाळेतल्या एखाद्या खोडकर मुलाच्या मित्राचं नाव सांग बरं.
हम्म. समाधान पाचरले.
अरे बापरे, समाधान पाचरणे. ए खाली बस, खाली बस. हा हा, कुठे बसलाय तो?
ते बघतो तिकडं समोर.
कुठे आहे? तिकडे.
हम्म.
बर, मग तू त्याला काय देणार?
पप्पी.
<laughs> अरे अरे तो मुलगा आहे तरी त्याची पप्पी घेणार आहेस का?
हम्म.
बर बर. समाधान पाचरणे कोण आहे तुझा?
मित्र.
काय मित्र?
हम्म.
कोण आहे?
मित्र.
अरे तू नेमकं काय म्हणाला? समाधान पाचरणे तुझा कोण आहे?
मित्र.
मित्र आहे का? बर. अरे तू एवढ्या एवढ्या सगळ्या मुलांमध्ये तू त्याचं नाव घेतलं खोडकर म्हणून, त्याला राग येईल ना तुझा?
हम्म.
का नाही येणार?
तो माझा मित्र आहे.
तुझा मित्र आहे. बर, मग कशामुळे मित्र आहे? कशामुळे मित्र आहे? हा खरं?
हम्म.
हा हे पण बरोबर आहे का?
हम्म.
तुला कस काय माहित? तुला कस काय माहिती आहे? अरे तो म्हणतोय कोण सांगू नका म्हणतोय यांना, पण तो म्हणतो यांना सांगू नका, सांगा सांगा म्हणतोय तो, पण मला वाटतंय नको सांगायला बाबा. सांगायचा नको बाबा, कारण याने मला का ना सांगायला सांगू नको, नाही तर ते हानतीन पोरं मला बिन तुला बी नाही आणायचं ना. बर बर बर. त्याचं असं म्हणणं आहे, सांगू का? सांगू का? बर. तो म्हणतोय तो अभ्यास करायचं टाकून गर्लफ्रेंड मागतोय. ह्याच्यामुळे मी म्हणत होतो सांगू का नको. हा हा ए
आता माझी, आता मला
बर, तुला ते मगाशी जी दोन पोरं आली होती ना, ते दोन पोरं नाही का, इकडे बघ माझ्याकडं.
हं.
म्हटलं मगाशी दोन पोरं आली होती ना,
हं.
म्हटलं नाही का मगाशी दोन पोरं आली होती, बघितली होती का तू गाडीत?
अरे पुढे बोल की.
बर, हे बघ, ते मगा दोन पोरं आलती ना, तू गाडीतून पाहत होतास, तुला चार्जिंग लावलं होतं मी त्यावेळेला.
हं.
एक, तीन, पाच.
दोन, चार, सहा.
अरे हे नाही म्हणायला सांगितलं. ते दोन पोरं आलती ना मगाशी, ते मगाशी तू पाहत होतास का?
हं.
पाहत होता?
हं.
बर, मग तुला काय आवडलं त्यांचं?
मला ना त्यांचा हागून आवडला.
काय आवडला? काय आवडला?
हागुला.
अरे तुला काय म्हणायचंय, त्या दोन मुलांचा हागून.